मर्दानी खेळ व महाआरतीने हिंदू एकता वंदे मातरम शिवोत्सवाची सांगता. हिंदू एकता आंदोलन वंदे मातरम वंदे शिवोत्सवाची सांगता कोल्हापूरचे सुप्रसिद्ध शांतिदूत मर्दानी आखाडा यांच्या मर्दानी खेळाचे तलवारबाजी, दांडपट्टा, लाठीकाठीचे प्रात्यक्षिक करून व छत्रपती शिवाजी महाराजांची महाआरती करून सांगता करण्यात आली. महाआरतीच्या अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन तसेच मर्दानी खेळाचे तलवार, दानपट्टा, लाठीकाठी या शस्त्रांचे पूजन मालती डेव्हलपरचे रमाकांत घोडके व प्रसिद्ध उद्योगपती मनोहरभाई सारडा, सुजित राऊत यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच फटाक्याची आतषबाजी व शिवभक्तांच्या जय भवानी जय शिवाजी जय घोषात परिसर दणाणून सोडला. तसेच तरुणांनी व महिलांनी मोठ्या उत्साहात शिवोत्सव साजरा केला. सर्व शिवभक्तांना महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे संयोजक हिंदू एकता आंदोलन प्रदेशाध्यक्ष नितीन शिंदे यांनी केले. यावेळी ॲडव्होकेट स्वाती शिंदे, मयूर पाटील, तौफिक शिकलगार, सुजित राऊत, पृथ्वीराज पाटील, उदय बेलवलकर, दत्ता भोकरे, संजय जाधव, राजू जाधव, अवधूत पंडितराव बोराडे, महादेव चिक्कोडे, शुभम चव्हाण, विजय कडणे, विजय शेटके, पैलवान प्रदीप निकम, श्रीधर मिस्त्री, आकाश कळेल, सुमित शिंगे, अरुण वाघमोडे उपस्थित होते.